पहिले तर तुम्हाला मै- जागतिक महिला दिनाच्या सगळ्या जणींना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही माझ्या सगळ्या मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या माऊली गृहोद्योगामध्ये औरंग संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा येथून या ताई आलेल्या आहेत आणि या बुलढाणा जिल्हा आहे ना?
नाही, जाफराबाद तालुका, जिल्हा.
हां, अ, माहोरा येथून या ताई सगळ्या आलेल्या आहेत आपल्याकडे.
जालना जिल्हा.
कोणता जिल्हा आहे तो?
जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
जालना. जालना जिल्ह्यातील मावरा येथून या ताई आपल्याकडे आलेल्या आहेत सगळ्या. तर आज यांनी आपल्या इथं येऊन अ, माऊली गृहोद्योगातून ऑनलाईन ऑफलाईन गृहोद्योग आणि मशीनवर काम कसं करायचं याच्या मशीनच्या बाबतीतही त्यांनी सं संदर्भात सगळी माहिती घेतली या ताईंनी इथं येऊन. तर आपण ताईंना विचारूयात इथं आल्यावर कसं वाटलं ताईंना, माहिती घेऊन, ट्रेनिंग घेऊन वगैरे कसं वाटलं? ताई नमस्कार.
नमस्कार मॅम. इथे येऊन तर छान वाटलं आणि तुमच्याकडून जी माहिती घेतली ऑफलाईन ऑनलाईन आणि फुलवाती करण्याचं ट्रेनिंग मशीनमधून छान वाटलं.
हम्म, हम्म.
आणि पहिलेही मी तुम्हाला ग्रुपला हां, त्यामुळं ते काम आवडलं होतं आणि मशीनद्वारेही करून बघितले आम्ही, तर छान वाटले मला तेही.
आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या मैत्रिणींना सांगायचंय.
हां, आणि माझ्या मैत्रिणींमुळंच इथे आले मी आणि मला छान वाटलं इथे येऊन आणि मी काम कर हां,
ताईंच्या बचत गटांचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपच्यासाठी मैत्रिणी आहेत, त्यांच्या इतर मैत्रिणींसाठी पण त्यांना हे काम बघायचं होतं.
त्या हे काम कर बघायचं आहे, त्याद्वारे मी हे काम करणार आहे.
हां, काम कसं वाटलं मग? छान वाटलं की नाही? सोपं वाटलं की की अवघड वाटलं?
खूप छान वाटलं, सोपं, एकदम सोपं.
एक जी भीती होती मनामध्ये ती गेली ना मशीनवर काम करण्याची वगैरे ते?
हो हो,
तुम्हाला ताई
मशीनला मशीनला हात लावण्याचीच भीती जास्त वाटली होती त्यांना,
भीती जास्त वाटत होती, <laughs> आता खूप छान
तुम्ही पण बोला ना.
पण एकदम सोपं वाटलं ते काम, एकदम छान वाटलं आणि करू आम्ही तो प्रयत्न, घेऊ एखादी मशीन आणि करू.
वाटतंय.
करा करा, घरी बसून काम आहे तुम्हाला.
सुरुवात तर सुरुवात तर करावं लागेल.
हम्म.
सुरुवात केली म्हणजे इथं बघितलं, ट्रेनिंग घेतली म्हणून छान वाटलं.
तुम्ही इतर मै- मैत्रिणींना काय सांगू इच्छिताल ज्या सध्या तुमचं ऐकताय त्यांना काय सांगताल?
हेच की प्रयत्न केले तर यश येईलच, दुसरं काय सांगू.
<laughs> नक्कीच. या ताई जशा सगळ्या ताई आपल्याकडे आलेल्या आहेत, आपल्या इथं सगळे येऊन माहिती त्यांनी घेतली आहे, तशी तुम्ही तुम्ही इथं येऊन माहिती घेऊ शकतात. इथं येऊन आल्यावर तुम्हाला ट्रेनिंगही मिळते या गृहोद्योगाविषयी. तर सगळ्या मैत्रिणींना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.